हे माझ्या पांडुरंगाची वारी.
रामकृष्ण हरी. जाळू नये नाव पावले पार, मागीला आधार बहुतांचा. श्री तुकोबाराय म्हणता, जीवा ऐसे देखे आणि का जीवासी, निखळची राशी गुणाचीच. सज्जनो, जो आपल्या जीवासारखी इतरांची काळजी घेतो तो गुणांची मूर्तिमंत राशी आहे. अरे, आयुष्यरूपी सागरात पैलथडी पोहोचल्यानंतर आपण नाव कधीच जाळून टाकू नये, कारण मागून येणाऱ्या प्रत्येकाला तिचा उपयोग होणार आहे. अधिकार तैसा दावियेला मार्ग, चालत आहे मग कळो येते. अरे, आपल्या वाडवडिलांनी जो आपला अधिकार पाहून मार्ग दाखवलाय ना, त्या मार्गानं गेलं की आपल्याला आपली योग्यता कळते. म्हणून जागे व्हा. वैद्याच्या अंगी सर्व रोग नसतात, पण त्या सर्व रोगांवरचं औषध त्याच्या गाठीशी असतं आणि तो आयुष्यभर इतरांवर उपकार करत राहतो. अगदी असंच जगता आलं पाहिजे. तुका म्हणे रोग वैद्याचे अंगी, नाही करी जगी उपकार. जय शिवराय.